सगळे मला विचारतात की तुझ्या केसांचं रहस्य काय आहे, केसांचं रहस्य काय आहे, तर मी आज सांगणार आहे. नमस्कार, मी मेघा, Meghas kitchen food आपलं स्वागत आहे. तर मी माझ्या केसांना रात्री झोपण्याच्या अगोदर तेल लावते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी धुते. मी हप्त्यातून दोन वेळा किंवा किंवा तीन वेळा मी केस धुतेच. आणि पहिले मी खोबरेलचं तेल आणि फक्त शॅम्पू हेच वापरतो, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं वापरत. पण माझे थोडे थोडे केस गळायला लागले होते. त्याच्यानंतर मी हे तेल ट्राय केलं. हे म्हणजे हे तेल खूप उपयोगी पडलं माझ्या केसांसाठी. केस तर गळणं थांबलंच आणि वाढ पण होच राहिली. आणि माझ्या मुलीचे केस पण खूप पातळ आहेत, तिच्या केसांसाठी पण वापरते मी. केस इतके सुंदर झाले तिचे पण. आता मी तिचे केस पण म्हणजे खूप भारी झाले, एकदम ग्रोथ पण झालेली आणि दाट पण झालेले आहेत. तर तुम्ही पण हे तेल नक्की ट्राय करा. मला महिन्याभर टिकलं हे तेल, मी एवढं केलेलं होतं, खराब होत नाही, काही नाही. फक्त आहे ना हप्त्यातून दोन ते तीन वेळेस आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रिझल्ट कसा आहे. माझे केस पहिलेपासून दाट तर होतेच, पण आता डबल दाट झालेले आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.